इंडियन पोलीस मित्र भारत कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी नियुक्ती. डी एस राठोड फाउंडेशन व मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत या संस्थेच्या कोल्हापूर जिल्हा अधिकृत प्रतिनिधीपदी सरोज शरदचंद्र फडके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निमित्ताने त्यांना संस्थेचे अधिकृत ओळखपत्र व जर्किंग प्रदान करण्यात आले. या निमित्ताने त्यांना संस्थेचे अधिकृत ओळखपत्र, जर्किंग प्रदान करण्यात आले. ही नियुक्ती संस्थेचे महासंचालक डॉक्टर कृष्णदेव गिरी, मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड, ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल यांच्या संयुक्त स्वाक्षरीने अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली आहे. संस्थेच्या वतीने नव्याने नियुक्त झालेल्या प्रतिनिधींचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले असून त्यांच्या कार्यकाळात समाजहितासाठी उल्लेखनीय कार्य होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
मी सरोज फडके, इंडियन पोलीसमध्ये आज मी दाखल झाले. मला आवड आहे पोलीस डिपार्टमेंटच्या सगळ्या लोकांचं कौतुक आहे. मला आवड आहे ह्या स समाजकार्याची. आत्तापर्यंत मी भरपूर समाजकार्य केलं आणि अजूनही शेवटपर्यंत समाजकार्यच करणार राहणार आहे. नवीन नवीन उपक्रम करायचे, आजाऱ्यांना मदत करायची, लग्न ज्यांचं जमत नसेल त्यांना लग्न करायला प्रवृत्त करायचं किंवा सेकंड मॅरेजच्या मुला लोकांची लग्न करायची. त्यांची मुलं, जिथे मुलांना शिक्षण कमी असेल, शेतकऱ्यांची मुलं असो किंवा पूरग्रस्तांची असो, त्यानंतर करोनामध्ये आई वडील गेलेल्या मुलांना शिक्षणासाठी पैसे देणं किंवा शिक्षण करणं, त्याचं हे अद्यापपर्यंत मी करत आले. त्या माझ्या समाजकार्यामुळे मला पुरस्कारही भरपूर मिळालेले आहेत.
मॅडम या पोलीस मित्र संघटनामध्ये सहभागी झाल्याबद्दल आणि त्यांचं शुभेच्छा देण्यासाठी मला तुम्ही संधी दिल्याबद्दल मी खूप खूप तुमचे आभार मानते. Thank you आणि तुम्हाला खूप शुभेच्छा.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.